होतोय का नाही ग चिडचिडपणा?
हं?
हा स्वामी लुटू का?
मग उठवा की.
हा
मग जेवाय बी मिळायचं नाही, राहा उपाशीच.
होय का? तू साडी लय भारी दिसती लगाच.
मग साडीच घालते की मी.
अगं कावडी,
हा
साडीच असते की मी.
अगं कावडी काय
नाही नाही
काम भाजतो.
चाललंय? अगं अगं कावडी काय चाललंय?
मग ह्या साडी चांगली दिसती म्हटलं, खान छान साडी.
मग खरंच चांगलं आहे. अजून एक साडी एक असली आता त्या ब्लाऊज शिवल्याशिवाय काय करणार आहे?
हम्म
तुम्हाला मागाशी जावं म्हणलं जोडून आणा तर तुम्हाला नको.
हम्म काय काय स्पेशल, काय स्पेशल?
करायचं म्हणलं की नको वाटतंय. स्पेशल आहे मटन चिकन.
चुकून तिच्यातलं की ती ती
काय चला गपकी. चिकन आहे स्पेशल. हा यो लाईट चटकन करते सरकी बाबा
मग मोसंबी आईला आता मटणासंग मोसंबी खाते ती का?
मोसंबी खायची आहे का? हा मग काय माणूस पिळून खायचं.
लिंबू खाते ती, लिंबू खाते ती का मोसंबी?
मग लिंबूच आहे की त्यात? लिंबूच आहे हो.
काय लागा कारभारी वाढ जेवायला काय बनवलंय? सुक बिक आहे का काय?
का आहे की सगळं.
मस्तपैकी बनवायचं.
हम्म. आणि काय तर हे तिखटाचं, हे हळदी मिठाचं काय पाहिजे?
ती काय चला वाडा गरमा गरम. मग काय आता होय बाई जेऊ काय मी?
गरम करायचं अजून कालवण.
काय म्हणती, काय झालं माहिती का? वादा वाद काय म्हणती, जीव तू ये आहे का नाही? बाजरीची भाकर मस्तपैकी ती ताट एका साईडला ठेव.
पिशी.
उरा की लवकर
बघा कुठं सापडू देत
आता बंद कर गॅस.
नाही. बंद करूंगा का अजून करूंगी.
करूंगा नाही करूंगी. काय तू बोलती हिंदी? तुला नीट हिंदी हिंदी जमत ती बा भाकरचं चित्र ओढलं तरी
लागले ताई गॅस पुसायचं की या कुठल्या गावाला गेला काय माहित आता तिकडे.
हे काय आहे आहे मग सांग ताटली ती काढ या गावात ते ताट काढ. ला ला ली ला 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 ला. भात केला का?
नाही ना.
का हे सांग भात करावं असं काय बी काय आहे का नाही तुम्हाला? हा काय
हं. भात खाता होय तुम्ही? तुम्हाला आवडत नाही ना भात?
खावा लागतो कधी कधी.
कधी कधी कशा रोज खायचा खाल्ला तर मग, नाही तर खाऊ नाही.
हम्म. आता शिव्या देते काय कालून खायला?
मग कधी शिळा आहे? दुपारी तर केलं.
मग काय शिव्या झालं की एखादं दुसरं
दुपारीला काय तीन तासात शिळा झालेला कुठं बघितलंय का?
कष्ट करावं लागतंय.
हॉटेलमध्ये गेल्या काय ताजं मिळतं, शिळंच असतं तिथं. तिथं ना मुकाट्याने पैसे देऊन खाता, तिथं फुकट मिळतं तर खा वाटतं.
फुकट मिळतं तर खावा वाटणार. फुकट आलंय काही?
फुकट म्हणजे आता काय घरचंच आहे की, घरचंच आहे की.
हा, लय चाबूर दिसती की. फुकट म्हणलं घरचं आहे काही?
काय कांदा घरचा आहे, भाकरी घरची आहे, करणारी घरचे आहे.
हा.
आणि मग
आणि मटण
मटण काय बघतो विकत आणलं या.
वीस
बेज देश थांब, पप्पा जेवाय वाढू दे एवढं.
हक
साईडला स्वरा झोपली आता, स्वामी झोपली आहे तोंडात.
स्वामी लक्ष देना, स्वरात कशी लक्षात येते तुमच्या लगेच सारखी.
काय करणार स्वामींनी? स्वराचा पाहिल्यापासून नाव तोंडात आहे. एक लक्ष्मी, एक भाग्यलक्ष्मी.
माल
हम्म
स्वरा आणि स्वामिनी.
मग काय
सवर्णी नाव दोन.
कांदा
स्वामी जाऊ शहू नाही
कांदा, अजून काय? काकडी
भाकरी हम्म काकडी ठेवली.
का?
सुस्त या.
काकडी का म्हणून
आधी दिवाळी दिवाळी निघली, अजून दिवाळी करा तिची. काय आपल्या घरी यावे
काय
काकडी परवडतं का आपल्याला? काकडी टोमॅटो आणून खायचं घरी असलं तर परवडतं.
लावायचं?
लावाय आणा की बी बी कोण आणायचं?
शेतीत लावायचं असतं. कोण लावायचं?
एक एक कुठनं लावायचं? बी आणून दिल्या लावतो बायचं काम आणून दिल्या लावल बाई का बाई आणाय जाईल का फलटणला?
बाईचं काम आहे लावायचं. वाट जेवायला नगले पदूर खाऊ जाऊ नका. कुस्ती खेळती, कुस्तीचा फळ आहे का इथं?
पायात अडकतो काय करताना, हातात आडा येतो कसं आहे तरी
काय
तरी तरी
तरी तरी
आज देऊ होय.
देखील का काय संपलंय सगळं?
तिखटाची आता दुपारी गेलं तर सगळी जेवली ती या.
काय काय देते या काय लागा या असं आहे बघ तू कसं आहे माहिती आहे का? तुम्ही जेवाय वाढताय पण काय ते अपुरं सगळं.
दुसरी पळी आहे का ग? चमचा
वया किती आपल्या आहे ते?
पळी दोन आहे की.
कसं काय?
मग काय माझी एक लग्नातली.
हा
गती
हा, त्या आपल्याला दिलं का?
मग काय सगळ्याला दिले हो.
नक्की? तसं ना म्हणत मी, मिठात मग त्या आपल्याला दिलं खायला.
मग हो ये
हा, स्वराला. ए स्वरा
मी दुधाचे काढ्या खाल्लं.
बघ आता हे काय खाल्ले.
तिनं खाल्ला दुधाचं खाल्ला.
अवघड आहे.
डवार थाळी आहे बरं का, डवार थाळी पेशी.
डहावारा थाळी पेशल होय.
नाही तर तुम्ही म्हणता डिशीत दिलं नाही.
अगो बाया, कार भरणे बघा की डहावारा थाळी म्हणती.
असं कुस करून खायत, कुस करून खायत ताटात.
हा,
लिंबू देऊ तुम्हाला?
लेड इडलिंबू.
लिंबू आहे, लिंबू ना. हा
इडलिंबू चिरकी
इबू इबुद इबुदु
ही देऊ का?
कधीच आहे.
इबुलू
मगाशी चिरलेलं आहे
कोण जेवलंय मगाशी?
इबो.
ना ना आता मगाशी दहा मिनिटापूर्वी.
होय,
हम्म.
मग द्या दहा मिनिटापूर्वी आहे का चांगलं?
मग काय
आता घाला आम्हाला कसलं तरी.
मग चिरलं बाई मगाशी.
हम्म.
कारभारणीच्याच खायचं म्हणजे काय आता?
हम्म.
तू कधी जेवतीय?
सगळ्या समोर.
समोर.
सोबत म्हणले, ऐकायचं कमी आहे.
काय काय?
ऐकायचं कमी आहे काय का फटाकड्यानं काढते टंकार आवाज येईना तसंच वाटायला लागलं.
काय दिवसभर आता त्याच्या पुढचा मसाला केला, हळद केली हो का, हळदीचा हात.
धन केलं मग मला तीच कानात गुंततं या टाक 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 टाक.
धन पावडर केली. कर करणार काय मग? तू जेवाय लवकर वाढा ना.
दिलंय जेवायला, जेवा, माणसाला नका त्रास देऊ. आधी माणसाला आलाय कटाळा.
त्रास देतो का मी? होय.
कटाळा तेच काय घेऊ नका. सोडा इकडे यार बाळा, तिथं तांबे पप्पाला पाणी द्यायला.
होय, मी त्रास देतो होय.
अयो पप्पा.
काय माहिती आता मला.
काय लाग, तू तर माझ्या बाजून बोल की.
हम्म.
मला ताट दे तेवढं जेवाय ना. तू तर दी, त्या बायकोन नाही दिलं पण तू तर दी.
तू नको सर गरम आहे तुला भाजल.
सर थांब सर.
तू तांबे दे.
<laughs> लय हुशार आहे.
तू तांबे दे बाळा तिथला.
हम्म. घे.
तांब्या.
तिथला तांबे दे तिथं आहे.
या जेवण कराय मस्त ढवारा जेवण.
टपाच्या माग आहे, टपाच्या माग जा.
काय काय बाकी ह्यात काय मोपीस आहे, काळीच दिलंय, आताडे
केलं मी भात केलं.
नाही गेला करायचं जर.
पोताडे नाही त्यात. तुम्हाला सांगतो तोरी कसली आली पण.
आता नाही खायचं, आता खाल्लंय ते.
ढवारा जेवण म्हणली, हे असलं
मग राहू दे नको कर.
म्हणजे
ढवारा जेवण असतं होय? होय ग.
मला नाही, पप्पाला दे.
मग असं माझी पोरगी तशी हुशार आहे ग, सगळं देते मला.
हो. हुशारच आहे ते, आम्ही कधी नाही म्हणलो.
मग तुम्ही दोघी लागा, काय लागा तुम्ही दोघी
हम्म.
मी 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 दग.
आई. हा होय ग. या जेवण करायला संध्याकाळी स्पेशल.